नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आपण पत्र विकत घेतलेत, संध्याकाळपर्यंत पत्र येतील, कारण आमच्याकडं खूप आभाळ यायला लागले आणि हे घेतलेलं गुळी भिजून जाऊ नये म्हणून आपण त्याच्यावर पत्र टाकणार आहोत. हे ज्वारीचं गुळी आहे, आता सध्या हीच टाकायला सुरू आहे. घरच्या ज्वारीचं आहे, टाकाय सुरू आहे. चांगलं खायला आता, म्हणजे गाईला गाई पण खायल्यात, शेळ्या पण चांगलं खायला लागल्या आता. ही दुसऱ्याच्या शेळ्या आहेत आमच्या गावाल्याच्या, फिरवाय देता. आज आपले बापू जागेवर नसल्यामुळं फिरवाय काही न्यायच्या नाहीत, गावाला गेलेत बापू. आणि रणवीर कट करायला लागला घास. घासाला पाणी पुरणं गेले, त्याच्यामुळं घास तेवढा व्यवस्थित वाढणं गेलं. आणि खाल्ल्या घासाला जर पाणी दिलं तर ह्या घासाला मिळेना, ह्या घासाला दिलं तर त्या घासाला मिळेना. नाही. आता ठरवलं की त्या घासाला द्यायचंच नाही, कोणत्या तरी एकालाच कंटिन्युअस पाणी द्यायचं जेवढं भेटते आपल्याला. म्हणजे शेजारीचं पाणी घेतलं आहे आपण, त्यांनी काय आपल्याला पैसे सांगितले नाहीत, की पैसे बी मागितले नाहीत आणि सांगितले बी नाहीत, पण काहीतरी आपल्याला द्यावे लागतील, कारण त्यांचा पण ऊस आहे. पण आपलं ते वाटोळ होणी म्हणून ते अर्धा तास एक तास द्यायला लागलेत आपल्याला. एक तास म्हणजे एक तास चलतच नाही, अर्धा तासच बोर चलतं आहे त्यांचं. त्यांच्याकडे विहीर आहे, त्या विहिरीला पाणी आहे त्यांच्या, आणि त्याच्यावर ऊस आहे, आणि ती बोर थोडा थोडा वेळ चलते, कधी अर्धा तास कधी दहा पंधरा मिनटं असं चलतं. एक दिवस नाही जर चालू केलं, दोन दिवसाला एकदा केला तर मग अर्धा तास चलते. तर आपण तीच पाणी ह्या घासाला द्यायलो. त्यांनी काय आपल्याला पैसे मागितले नाही, पण बघू आता काय मागते, मागितले तर द्यावं पण लागतील आपल्याला. तर असे आज बापू नसल्यामुळं शेळ्या सोडणार नव्हता आपण, आणि शेळ्यांना इथंच कुटी करून ठेवलेली आहे, ती आपण टाकणार आहोत. तर आपल्या कोंबड्या मोठ्या झाल्यात आता, म्हणजे महागून आणलेल्या होत्या ते कोंबड्या मोठ्या झाल्यात आणि विकाय आपण सुरुवात केलेली आहे. आपण कोंबड्या तीनशे रुपयाला नग करून द्यायला, कारण दोनच महिन्याच्या त्या कोंबड्या आहेत, त्याच्यामुळं तीनशे रुपयाला नग करून आपण त्या कोंबड्या द्यायला सुरू केलेला आहे. तर चला तुम्हाला दाखवते. पलीकडलं पण आपण स्वच्छ करून घेतले, कारण आता ह्या कोंबड्या तिकडं बाहेर सोडायच्यात आपल्याला. बाहेर जायचंय का? बापू नाहीत आज बाहेर न्यायला.
तर आपण असं बाहेर पण कोंबड्या आता सोडायला लागलोत. इकडं रणवीरनं वेस्टेज टाकले. हे बघा, हे पण स्वच्छ करून घेतलंय आणि ते पलीकडलं पण. आणि हे पण खोरेनं बापूंनी सकाळी सकाळी आले होते बापू थोड्या वेळासाठी, दहापर्यंत काम करून गेले. त्यांच्या इथं काहीतरी कार्यक्रम आहे पाहुण्याच्या इथं. कोंबड्यांना वाटते काय खायला आहे काही की. तर हे आपण खोरेनं गोळा केले. आता हे सगळं आपण उकंडीवर टाकणार आहोत. असे ढीग केले आणि हे सगळं आता उकंडीवर टाकायचं, कारण कोंबड्याचा खात आहे ही. इकडं आपण कुट्टी केलेली बी टाकत होतो कोंबड्यांना खायला. आणि हे कोंबड्या कोंबड्यांचा खत आहे. तर असं स्वच्छ केलं. आता ही उकंडीवर टाकून द्यायचं. आमू इकडे बघ, हे बघ. आता खायला हळूहळू सवय लावायला. खाली सांडलं काय की बघा, टोपले ठेवलं होते ते, ह्या टोपले ठेवलं होतं, खाली सांडून दिले सगळं. आता गाय अजिबात त्रास दिना गेली तरी तरी पण सारा घालताच तिला, पण पहिले इतकी उड्या मारीना गेली, काढू द्यायली धार. पहिले ना असल्यामुळं, कारोड असल्यामुळं थोडं त्रास दिला तिनं आम्हाला. आणि घरची नसल्यामुळं, तिला कुणी सोडबांध केलेली नसल्यामुळं तिची काय आमच्यासोबत जास्त ओळख नव्हती. आल्यापासून दोन ते तीन दिवसातच वेली, त्याच्यामुळं तिनं खूप त्रास दिला आम्हाला. आणखी आपण पन्नास कोंबड्या ऑर्डर केल्यात, दहा ते बारा दिवसात त्या येत्यात. नंतर आपण आता ही ही सगळी घाण काढून घेतली, पण आणखी एकदा त्याच्यात पाणी मारून चुन्याचा सडा मारणार आणि परत ती निर्जंतुकीकरण जी सांगते ती ती करायचं. म्हणजे तेवढं काही डिटेलमध्ये आम्हाला कोंबड्याचं माहिती नाही, त्याच्यामुळं हळूहळू चालू आहे. म्हणजे एक्सपर्ट नव्हता आम्ही ह्याच्यात, कळलं आम्हाला आता वरचीवर वरचीवर पण सुरू आहे सध्या तरी करायला. आणि शेळ्यापेक्षा कोंबडे जास्त फायदा पडायला आम्हाला.
ह्या वेळेस पडला बघा. म्हणजे पंधरा दिवसाचे आणले होते ना त्यावेळेस ही एक छोटी कोंबडी तुम्हाला दाखवली होती बघा काल. पन्नास टक्के तर तशीच राहिली होती, ते मोठेच झाले नव्हते को पिल्ले, त्याच्यामुळं खूप त्रास झाला. स्वस्तात काही गेले आमच्या. हे बघा, हे असं हे पिल्लू दिसायले का छोटं, असेच राहिले होते म्हणजे पन्नास टक्के पिल्ले आणि काही मोठे. आता ही ह्या कोंबडीला आणि त्या कोंबडीला सोबतच खायला अजून ही छोटे राहिले, मोठे झालेच नाहीत. तर तसं झालं होतं आणि त्याच्यामुळं काही आम्हाला कमी पैशात सेल करावे लागले. तर आम्ही पंधरा दिवसाचे आणले नाहीत ह्यावेळेस, एक दिवसाचेच आणले होते. आणि एक फुल महिना आम्ही त्यांचं जे फीड असते कोंबड्यांचं मिळतं आहे ती तेच चारलं होतं. आणि आता आता आम्ही वेस्टेज आणि घरी भरडून आणून टाकायला सुरू केले. तर आम्हाला त्याच्यात गेल्या वेळेस फायदा झाला. गेल्या वेळेसच्या ह्याच्यामध्ये त्याच्या आधी पंधरा दिवसाचे आणले होते, त्याच्यात नव्हता त्या तेवढा झाला. तर ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.